हे कृत्य कृत्य देशद्रोही कृत्य आहे. ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं, त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते, जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील. हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत. आणि अबू आझमी त्या औरंगजेबाचं कौतुक, त्याच्याविषयी चांगले उद्गार. माझ्या दोन मागण्या आहेत. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल्प अधि विधिमंडळाचं अर्थसंकल्पीय अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा, ही माझी मागणी.
ठीक आहे. आशिष शेलारजी बोला.
या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय.
गुलाबराव पाटीलजी बोला.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे. मागच्या काळामध्ये एम I एमचे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही. या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं, इथं मुलं पैदा करायची, इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची. अध्यक्ष महोदय, अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये, संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील, औरंगजेबाची बढाई मारत असतील, काशी से कला जाती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गार हे औरंगजेबाची औलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथं धर्मांतर केले, किती लोकांना बाटवलं, किती मंदिरं उद्ध्वस्त केली, अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते. अध्यक्ष महोदय, हे सभागृह आहे, हे धार्मिक सभागृह नाहीये, हे सभागृह कायदा बनवणारं सभागृह आहे. इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय, ते निषेधार्ह आहे. म्हणून अबू आझमीवर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
चला सुधीर भाऊ.
ज्या सदस्यांनी औरंग्याची, म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो, जो औरंग्या नॉटी होता, जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा, दारा शुकोहला मारणारा, त्याचं उदात्तीकरण होऊ शकतं अध्यक्ष महाराज.
खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा, ज्या औरंग्यानी या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट ज्यांनी पाहिला, इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर लावला, हिंदू महिलांवर अत्याचार केले, अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी, तुष्टीकरणासाठी, खुर्चीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्मचक्र प्रवर्तनाय तुमच्या मस्तकावर लिहिलाय, समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे, तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा. जर आज आम्ही करू शकलो नाही, छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगलांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है, आवाज दख्खन के शेर का है. आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत, त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे. पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये, कोणी हिंमत करता कामा नये. जय भवानी, जय शिवाजीचा जय घोष होईल. अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे, त्याला निलंबित करा.
चला, ठीक आहे, चला पुढे जाऊया. नाही नाही, असं नाही चालणार,
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वये आपल्याकडे स्थगन प्रस्ताव दिलेला आहे.
हे असं चालणार नाही. तुम्ही जागेवर बसा. तुमचं ऐकून घेतलं, ऐकून घेऊ दे ना मला, ऐकून तर घेऊ दे.
काही बोलू नका, काही लक्ष देऊ नका.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे. एक एक सावकाश सावकाश, खाली बसा, खाली बसा,
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, आम्हाला बोलू द्या. या अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सदस्य, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या सभागृहाचे सदस्य जर अशा पद्धतीने या महाराष्ट्राला आणि या देश धर्माला हिणवण्याचा प्रयत्न करत असतील तर अध्यक्ष महोदय बिलकुल सहन केलं जाणार नाही.
खाली बसा. ठीक आहे, ठीक आहे.
खाली बसून घ्या. ओ सगळे एकत्र बोलून कसं चालले? एक देतो, बसा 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 बसा, थांबा जरा, बोला.
अध्यक्ष महोदय,
हॅलो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटतं आज की इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय.
होऊ दे त्यांचं, होऊ दे.
औरंग औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणाऱ्या या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असल्या या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय, याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं समाजाचं मतदान मिळावं, धर्म अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक दोन मिनिटं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे,
मुंबई ब्लास्ट बॉम्ब ब्लास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते. या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली, ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंवर जिजिया कर लावण्याचं काम केलं, काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या औरंगजेबाचं कौतुक हा अबू आझमी या ठिकाणी करतो. हे कृत्य कृत्य देशद्रोही कृत्य आहे. ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं, त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते, जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील. हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत. आणि अबू आझमी त्या औरंगजेबाचं कौतुक, त्याच्याविषयी चांगले उद्गार. माझ्या दोन मागण्या आहेत. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल्प अधि विधिमंडळाचं अर्थसंकल्प अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा, ही माझी मागणी.
ठीक आहे. आशिष शेलारजी बोला.
या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय.
गुलाबराव पाटीलजी बोला.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे. मागच्या काळामध्ये एम I एमचे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही. या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं, इथं मुलं पैदा करायची, इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची. अध्यक्ष महोदय, अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये, संभाजी महाराजांच्या बाबतीमध्ये या पद्धतीने जर हे बोलत असतील, औरंगजेबाची बढाई मारत असतील, काशी से कला जाती मथुरा में मस्जिद बनती, अगर एक छत्रपती ना होते तो सबकी सुन्नत होती. अशा छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीमधल्या असे जर उद्गार हे औरंगजेबाची अवलाद काढत असतील तर अध्यक्ष महोदय यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला गेला पाहिजे. अध्यक्ष महोदय, ज्यांनी धर्मांतर करण्याकरता किती लोकांना इथं धर्मांतर केले, किती लोकांना बाटवलं, किती मंदिरं उद्ध्वस्त केली, अशा औरंगजेबाची पुष्टी या सभागृहामध्ये केली जाते. अध्यक्ष महोदय, हे सभागृह आहे, हे धार्मिक सभागृह नाहीये, हे सभागृह कायदा बनवणारं सभागृह आहे. इथे जर तुम्ही कोणाची पुष्टी करत असाल अध्यक्ष महोदय, ते निषेधार्ह आहे. म्हणून अबू आझमीवर कारवाई केली पाहिजे, ही आमची मागणी आहे.
चला सुधीर भाऊ,
ज्या सदस्यांनी औरंग्याची म्हणजे आपल्या महाराष्ट्राच्या एका महान व्यक्तींनी जे सांगितलं की हरामखोर शब्दाचा अर्थ नॉटी होतो, जो औरंग्या नॉटी होता, जो औरंग्या आपल्या बापाला जेलमध्ये टाकणारा, दारा शुकोहला मारणारा, त्याचं उदात्तीकरण होऊ शकतं अध्यक्ष महाराज. खरं तर आज निर्णय केला पाहिजे औरंग्याची ती तुटकी फुटकी कबर तोडण्याचा, ज्या औरंग्यानी या राज्यामध्ये अध्यक्ष महाराज छावा चित्रपट ज्यांनी पाहिला, इतिहास ऐकला आणि अध्यक्ष महाराज ज्यांनी जिजिया कर लावला, हिंदू महिलांवर अत्याचार केले, अध्यक्ष महाराज त्यांच्या संदर्भामध्ये या ठिकाणी एखादा सदस्य मताच्या राजकारणासाठी, तुष्टीकरणासाठी, खुर्चीसाठी मनात पापी विचार आणत असेल तर अध्यक्ष महाराज धर्मचक्र प्रवर्तनाय तुमच्या मस्तकावर लिहिलाय, समोर छत्रपती शिवाजी महाराज आहे, तुम्ही संविधानाचा दानपट्टा काढा आणि संविधानाच्या दानपट्ट्याने अशा विचाराचे तुकडे तुकडे करा. जर आज आम्ही करू शकलो नाही, छत्रपती शिवाजी महाराज हा तर त्या मोगलांच्या त्या वातावरणामध्ये जाऊन औरंग्याच्या दरबारात म्हणायचा की दरबार तेरा है, आवाज दख्खन के शेर का है. आज आम्ही तर लोकशाहीमध्ये आहोत, त्या सदस्यांना निलंबित केलं पाहिजे. पुन्हा या देशामध्ये कोणी हिंमत करता कामा नये, कोणी हिंमत करता कामा नये. जय भवानी जय शिवाजीचा जय घोष होईल. अध्यक्ष महाराज आपल्याला विनंती आहे, त्याला निलंबित करा.
चला. ठीक आहे, चला पुढे जाऊया. नाही नाही, असं नाही चालणार.
सन्माननीय अध्यक्ष महोदय, मी महाराष्ट्र विधानसभा नियम सत्त्याण्णव अन्वये आपल्याकडे स्थगन प्रस्ताव दिलेला आहे.
हे असं चालणार नाही, तुम्ही जागेवर बसा. तुमचं ऐकून घेतलं, ऐकून घेऊ दे ना मला, ऐकून तर घेऊ दे.
काय बोलू नका, काय लक्षच देऊ नका.
जागेवर बसा, जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृहाची बैठक दहा मिनिटांसाठी तहकूब करण्यात येत आहे.
हॅलो अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, या अशा औरंगजेबाची अवलाद आली नाही वाटतं आज ती इथं. अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना अध्यक्ष महोदय, असल्या अवलादी आहे ना आपल्या सभागृहात आणून ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय.
होऊ दे त्यांचं, होऊ दे.
औरंग होते औरंगजेब औरंगजेबाचं उदात्तीकरण करणारे या असल्या अवलादी रस्त्यावर नेऊन ठेचल्या पाहिजेत अध्यक्ष महोदय. छत्रपती शिवाजी महाराज आणि विशेषतः धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज अध्यक्ष महोदय, धर्मासाठी या औरंगजेबाने भीक मागितली होती आमच्या राजाकडं, आमच्या धर्मात आहे म्हणून, पण माझा राजा धर्मासाठी मरण पत्करला पण धर्म बदलला नाही. असं या औरंगजेबाच्या अवलादींना आपल्याला ठेचून काढलं पाहिजे अध्यक्ष महोदय. याला सभागृहात घेतलं नाही पाहिजे अध्यक्ष महोदय. हा हा अध्यक्ष महोदय फक्त आणि फक्त त्याच्या समाजाचं समाजाचं मतदान मिळावं, धर्म अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, एक दोन मिनिटं अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
मुंबई ब्लास्ट बॉम्ब ब्लास्ट मधल्या खटल्यामध्ये एक आरोपी होते. या इस्माने काल छत्रपती संभाजी महाराजांचे हाल हाल करून ज्यांची हत्या केली, ज्या औरंगजेबने तुळजापूरचं भवानी मंदिर उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न केला, हिंदूंवर जिजिया कर लावण्याचं काम केलं, काशी विश्वनाथचा मंदिर त्या ठिकाणी ध्वस्त करण्याचं काम केलं, त्या औरंगजेबाचं कौतुक हा अबू आझमी या ठिकाणी करतो. हे कृत्य कृत्य देशद्रोही कृत्य आहे. ज्या वेळेला काशी विश्वनाथ कॉरिडॉरचं उद्घाटन देशाचे पंतप्रधान माननीय मोदीजींनी केलं होतं, त्यावेळेला माननीय मोदीजी असं बोलले होते, जेव्हा जेव्हा या देशामध्ये औरंगजेब जन्माला येईल त्यावेळेला त्यावेळेला औरंगजेबाला नष्ट करण्याकरता छत्रपती महाराज महाराज जन्माला येतील. हे या देशाच्या पंतप्रधानांचे उद्गार आहेत. आणि अबू आझमी त्या औरंगजेबाचं कौतुक, त्याच्याविषयी चांगले उद्गार. माझ्या दोन मागण्या आहेत. त्याच्यावर देशद्रोहाचा खटला दाखल केला पाहिजे आणि या देशाच्या अस्मितेच्या विरोधात बोलणाऱ्या या माणसाला संकल्प अधि विधिमंडळाचं अर्थसंकल्प अधिवेशन होईपर्यंत सस्पेंड करा, ही माझी मागणी.
ठीक आहे. आशिष शेलारजी बोला.
या निमित्ताने मी आपल्याकडे दोन मागण्या करतोय.
गुलाबराव पाटीलजी बोला.
अध्यक्ष महोदय, या सभागृहामध्ये अशी काही रीत झालेली आहे. मागच्या काळामध्ये एम I am चे आमदार या ठिकाणी म्हटले होते की इस देश में रहना होगा तो वंदे मातरम कहना होगा, तर त्यावेळेस त्यांनी म्हटलं की आम्ही वंदे मातरम म्हणणार नाही. या लोकांनी काय षडयंत्र रचलेलं आहे की हिंदुस्थानामध्ये राहायचं, इथं मुलं पैदा करायची, इथली हवा घ्यायची आणि औरंगजेबाची या ठिकाणी पुष्टी करायची. अध्यक्ष महोदय, अशा लोकांना या सभागृहामध्ये बसण्याचा अधिकार नाहीये. छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत.
आणि म्हणून अध्यक्ष महोदय, आता आपला जो स्थगन प्रस्ताव आहे सत्त्याण्णव अन्वये,
अहो बसा, जागेवर बसा, जागेवर बसा,
त्याचा विषय सुद्धा हाच आहे अध्यक्ष महोदय. आणि म्हणून सुरुवातीला माझा विषय मांडण्यापूर्वी मी स्पष्टपणे सांगतो की अशा पद्धतीने सतराव्या शतकामधल्या औरंगजेबाचा सतराव्या जर कोण उदात्तीकरण करणार असेल तर सरकार तुमचं आहे, केंद्रामध्ये सरकार तुमचं आहे, राज्यामध्ये सरकार तुमचं आहे.
जागेवर बसा, जागेवर बसा. सभागृह असं चालू शकत नाही. हे बघा, तुमच्या या विषयात तुमच्या भावना गंभीर आहे याची मला कल्पना आहे, पण असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही, असं कामकाज चालू शकत नाही.
काय भारतीय जनता पार्टी सरकार करताय का अध्यक्ष महोदय? का कारवाई करत नाही अध्यक्ष महोदय? हे सगळी नाटकं आहेत अध्यक्ष महोदय. कारवाई करा, करा अबू आझमीवर कारवाई करा, तुमची हिंमत मला बघायची आहे, करा अबू आझमीवर कारवाई.
बसा जागेवर, काय जागेवर बसा,
पण तुमच्यामध्ये हिंमत नाही.
जागेवर बसा.
तुम्हाला समाजा समाजामध्ये लढवायचं आहे, समाजा समाजामध्ये वादंग करायचा आहे. करा कारवाई, करा कारवाई, अबू आझमीवर कारवाई करा.
बघा, वीस मिनिटं झाली आहेत. सभागृहाची बैठक अर्ध्या तासासाठी तहकूब केली जात आहे.